श्री स्वामी समर्थ. कसे आहात? मस्त मजेत ना? I hope so मस्त असाल, मजेत असाल. तर आम्ही पण एकदम मस्त मजेत आहोत. तर चला, आज आहे सोमवार, सकाळचे वाजलेत आता 10:45. बाकीची सगळी कामं आवरली, मुलांना शाळेत पाठवून दिले, आजीबाई शाळेत घेऊन गेले. आज मुलांचा शाळेतला पहिला दिवस आहे, ते तुम्ही बघा पुढे कसे करतायत बरं. किती एक्साइटमेंट लेवल हाय होती मुलांची शाळेत जाण्यासाठी. पहिला दिवस होता, अशीच वर्षभर राहावी ही स्वामींचरणी आता तरी माझी प्रार्थना आहे बरं. आता वाजलेत 11, कपडे धुवायचे बाकी आहेत, बाकीचं काम आवरले आणि आज सोमवार आहे, त्याच्यामुळे खिचडी करायची, तर ती गरम गरम करायची, तर ते दुपारीच. तर म्हटलं चला आता ब्लॉगच्या थोड्या काही शूट क्लिप केलत्या, पण फक्त इंट्रो राहिला होता. तर म्हटलं चला आता इंट्रो द्यावा आणि मग आपल्या बाकीच्या कामांना सुरू करावं. तर ठीक आहे, आता इंट्रो वगैरे देऊन झाला आहे आणि चॅनलवरती नवीन आला असाल, पहिल्यांदा व्हिडिओ बघताय, तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरायचं नाही, प्लस बेल आयकन पण हिट करायचं बरं. तर ठीक आहे, तोपर्यंत ब्लॉग कंटिन्यू करा आणि स्किप न करता बघा बरं. ठीक आहे, तोपर्यंत बाय. असं नाही दादा, असं असं.
असं थांब, तू शिकवते.
कुठे जाणार आहे दादा तू आज?
शाळेत.
स्कूलला.
हे बघ, आलं, शिकला. असं ठेव आता असे.
नको, त्याचे बोट घेऊ.
अरे बघ, हा. शिकला.
दादा आमचा फर्स्ट टाइम आज स्कूलमध्ये जाणार, हो ना दादू? तसा तर जाऊन बसतोयच.
मम्मी, त्याला पप्पाने आणलं ना मला स्कूलला.
आणि शाळेत भांडण करायचं नाही हा दोघांनी.
इकडे बघ, शाळेत आहे ना, ते पप्पा आले ना मला सोडवायला, अवधीत माझ्यापाशी येऊन बसतो आणि जातच नाही बघ घरी.
होय?
हा, येऊन बसतो माझ्यापाशी.
मग तसाच त्याला सांभाळायचं, ओके? तिथं.
तर मागच्या वर्षी
बॅग दाखव ना तुला आईने आणलेली दादू.
हं?
बॅग दाखव ना.
हे बघ, हे दाखवू का कप्पा हे?
कोणता कलर आहे?
कप
कोणता आहे?
रेड. रेड.
रेड आहे तो. तुझा कोणता आहे?
पिंक. हे बघ.
जाम खुश झालेत नाही का?
मम्मी, हे बघ.
काय काय आणलं का आईने, सांग.
कंपास आणि बॉटल.
होय, बॉटल पण आणली. बॅग?
बॅग आईने.
होय, मज्जा आहे ना तुमच्या दोघांची?
बॅग आणली.
होय.
हे बघ, इथं हात लावून बघ.
चला, आज शाळेचा पहिला दिवस आहे, पटपट आवरा, पटपट फिनिश करायचं.
हे बघ, इथं पण भेटलं. इथं पण आहे मम्मी, इथं पण मम्मी, इथं पण भेटलंय.
होय, काय भेटलंय? आणि तिथे मस्ती करायची नाही, कोणाला मारायचं नाही, कोणाला बोलायचं नाही, काय?
नाही.
काय मिस मारती मग?
काय?
मिस मारती मस्ती केल्यावर.
म्हणून मेला डुक्का.
तसं नाही बोलायचं, बोलायचं नाही हा.
त्याला म्हण तरी.
नाही ना म्हणणार?
नाही.
नाही म्हणणार ना? गुड बॉय राहणार ना तू? गुड बॉय होणार ना?
हा.
हो.
मम्मी, शिव दीदी म्हणली ना तू.
डब्बा टाकला का? एक डब्बा भरलाय का? डब्बा राहिला ना त्यात.
काय मग?
डब्बा, गळ्यात बॉटल.
थांब ना जरा सर.
बाबा आहे. आता काय?
बाकी इकडे मागे काय तिकडे डबा तिकडे कुठे ठेवायचा?
पुढं आहे ना छोटा कप्पा त्याच्यात.
ये कशाला एवढं काढते पार.
मम्मी, पेन्सिल खाली टाकायची.
इथे इथे.
पेन्सिलला ते पाऊच छोटं आणि त्याच्या व्यतिरिक्त पेन्सिल कुठं ठेवू नको.
ना बस ना.
चपला.
चपला हाय माझे बालू.
बाहेर आहे.
हा.
थांब.
बाटली टाकते.
आणि डबा कुठे ठेवू?
चप्पल कुठे? दोन दोन चप्पल माझे, माझे चप्पल दोन दोन चप्पल कुठे? चप्पल.
कंपास येतच आहे.
दोन चप्पल.
एक फुटली हो, हे काय एक फुटली आणतानीच.
काय फुटली?
दोन चप्पल.
चेंबली असेल.
नाही. दोन नाही, दोन चप्पल पप्पा माझे पिंची ठीक आहे.
ते बाबड्या असं जवळ दिसतं.
हे कोणाचे होते? पप्पा त्याचं बस.
ह्याला काय होतं ह्या ह्या याच्यासाठी?
चिटकू त्याला आपण फेविक्विकने. हं?
पप्पा सुद्धा काय कर फिरकेतच नाही ह्याला.
जाऊ दे त्यांना.
श्री स्वामी समर्थ म्हणा. म्हण, तुला येतं ना?
श्री स्वामी समर्थ म्हणा.
म्हण, तू म्हणतो ना. जावा आणि लगेच नका माघारी येऊ हा अवधूत.
मी सोडून येणार हं तिथं. मी सोडून येणार. बाय करा पप्पा. हा, मम्मी मागून नाही येणार.
मी काम आवरते तवर. आले आले, घेऊन आले, थांबा. तर सोमवार होता म्हणून मस्त खिचडी आणि केळाचं काय म्हणतात दुपारचं जेवण वगैरे झालं. आणि मग दुपारचं काही जास्त क्लिपा त्यानंतरच्या नसतात पण, आणि शूट तरी काय करणार करून करून. त्यानंतर संध्याकाळचंच रुटीन आपल्या डेली व्लॉगला येतं, तर त्यातलंच आता आपण दुपारची लाईव्ह घेतो, त्यामुळे एवढं काय पॉसिबल होत नाही. बरं, जेवढं होतं तेवढं तर करतोय आम्ही. त्यानंतर बघा संध्याकाळी काकांची काय म्हणतात काकांच्या इकडून रानातून चिक आला होता, त्याचं कारभारी पुढे वाटप करताना दिसत आहेत. पण अवधूतला लगेचच खायचा होता, त्याच्यामुळे त्याची घाई चालली होती, मला लगेचच द्या म्हणून. तांब्या पुढे धरून बसला आणि मला लगेच द्या असा म्हणत होता. इकडून लेक बसली तांब्या घेऊन, इकडून पोरगं बसले तांब्या घेऊन आणि बापाला चिक मागत होते. आणि चिकाच्या बाबतीत एक गोष्ट तुम्हाला सांगावीशी वाटते. आम्ही मुंबईला राहायला होतो ना, त्यावेळेस माहीतच नाही की खरवस चिकाला बोलत होते. इकडं कसं खायचं चिकाची वडी किंवा चिक शिजवलेला असं चिक बोलतात, पण खरवस चिकाला बोलतात हे आम्हाला माहीत नव्हतं. तर ते एक विषय असा झाला होता, आम्ही पनीर समजून चिक घेतलं होता आणि त्या चिकाच्या वड्यांची भाजी बनवली होती, पनीरची भाजी. आणि आम्ही विचार करायचो की हे पनीर असं कसं आहे, का गोड लागतंय बरं, आणि ते पनीर असं कडक का नाही बरं, कारण चिकाची वडी अशी काय म्हणतात मऊ असते ना, तिचं टेक्स्चर असं थोडंसं सॉफ्ट असतं. तर मग आम्ही विचार करायचो, नंतर काहीशा दिवसांनी कळलं की ते चिक होता आणि आम्ही त्याची भाजी बनवली होती. बरं ते असाच एक गमतीशीर किस्सा सांगितला. तर इथे बघा आमच्या आत्याबाई चिकाचं पोर्शन कसं हे करतात. इथं अर्धा लिटरच्या वरती थोडासा गाईचा चिक आहे, त्याला 1 लिटर दूध, त्याच्यात असा जवळजवळ 1 किलोच्या दरम्यान का थोडासा बाजूला काढून गूळ घातलेला आहे, कारण कारभारीच गूळ फोडून देत आहेत आत्याबाईंना. तर इथं आत्याबाईंनी मस्त गुळाची काय म्हणतात चिकाची तयारी केलेली आहे आणि तो कुकरला लावलेला आहे. तर आजच्या व्लॉगमध्ये एवढंच. कसं वाटलं नक्कीच सांगा, आवडलं तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरायचं नाही बरं का. आणि नक्कीच चॅनलला सपोर्ट करा आणि जास्तीत जास्त पुढे घेऊन जा. I hope so. ठीक आहे, तोपर्यंत बाय, भेटू नवीन एका व्लॉगमध्ये.